नमस्कार फ्रेंड्स, मी माधुरी रेसिपी तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी नवीन नवीन रेसिपीज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे मिक्स व्हिजिटेबल पकोडे. या रेसिपीसाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे, त्या ठिकाणी मी एक वाटी कांदा घेतलेला आहे, लांब कट करून घेतलेला, शिमला शिमला मिरची घेतलेली आहे एक वाटी लांब कट करून घेतलेली, बारीक कट करून घेतलेली पत्ताकोबी एक वाटी, बारीक कट करून घेतलेली फुलकोबी एक वाटी, कोथिंबीर थोडी बारीक कट करून घेतलेली, एक पोटॅटो घेतलेला आहे, किसून घेतले त्याला, त्यामधील पाणी सर्व स्वच्छ धुवून पाणी सर्व काढून टाकलेलं आहे. आले लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची, जिरे याची पेस्ट आहे पूर्ण केलेली, हळद, चवीनुसार मीठ, तीळ आणि ओवा घेतला आहे एक एक चमचा. आणि ज्या वाटीने आपण भाजी मोजलेली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी काँर्नफ्लावर घ्यायचं आहे. मैद्याचं प्रमाण जे आहे ते मी पुढे रेसिपीमध्ये सांगणार आहे. तळण्याकरिता तेल. एका कटोरीमध्ये आपण सर्व भाज्या टाकून घेऊया. यामध्ये आता चवीनुसार मीठ, हळद आणि ओवा घालूया. त्याचबरोबर काँर्नफ्लावर सुद्धा टाकून घेऊया. या सर्व भाज्यांना आपल्याला पाणी सुटेपर्यंत एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे चांगलं याला कुस्करून एकजीव करायचं आहे. या ठिकाणी आपल्या मिश्रणाला आता चांगल्या प्रकारे पाणी सुटलेलं आहे, पूर्ण मिश्रण एकजीव झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला बसेल तेवढाच मैदा टाकायचा आहे, टाकत टाकत टाकायचा आहे, पूर्ण एकदाच टाकायचा नाही, जसा बसेल तसाच आपण यामध्ये मैदा टाकून घेऊया. पकोड्याचे मिश्रण जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये मैदा टाकायचा आहे. या ठिकाणी मला पाच ते सहा चमचे मैदा लागलेला आहे. आपले इथे पकोड्याचे मिश्रण तयार आहे. या ठिकाणी मी गॅसवर कढई ठेवून तेल तापवून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण पकोडे तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला आपले सर्व पकोडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
पकोडे गोल्डन ब्राऊन तळून झाले की आपण त्यांना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पकोडे तळायच्या आधी तेल हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे आणि पकोडे तळताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. अशा प्रकारे आपले सर्व पकोडे तळून तयार आहेत. या पकोड्यांना आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या पकोड्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस आणि हिरवी मिरची याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. पण जर टोमॅटो सॉस आपल्याकडे नसेल तर हे पकोडे तसेसुद्धा खूप छान लागतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी ट्राय करून कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, सुरक्षित राहा. बाय.